कॉलेज तुम्हाला नॉलेज देऊ शकतं पण जॉब देऊ शकत नाही, कारण की जॉबसाठी लागतात स्किल्स आणि स्किल्स येतात फक्त आणि फक्त प्रॅक्टिसमधून. तर how to how do we identify the skills which are in a market demand? सध्या भरपूर साईट्स आहेत की जिथे फ्रीलान्सिंगचे जॉब पोस्टिंग होतात, पण सध्या वर्ल्ड वाईड एकच साईट टॉपवर आहे, ती म्हणजे अपवर्क. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा तुमचं फ्री अकाउंट इथे रजिस्टर करा आणि इथे पहा की तुमच्याकडे जे सध्या स्किल्स आहेत त्याचा सध्या मार्केटमध्ये किती डिमांड आहे, किंवा असे कोणते स्किल्स आहेत की ज्याच्या मार्केटमध्ये आत्ता ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि त्याला डिमांड आहे, जे तुम्ही आत्मसात करू शकता. ओके, तर असं एक दोन दिवस तुम्ही स्टडी करून तुम्ही फायनलाइज करा की हे स्किल सेट आहेत सध्या कारण ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि मला ते डेव्हलप करण्यामध्ये इंटरेस्टसुद्धा आहे. Okay, that step one. Step two, इथे प्रॅक्टिकली एका मिनिटाला तीन इतके जॉब पोस्ट होत राहतात वर्ल्ड वाईड. ओके, म्हणजे लाखो जॉब्स वीकली इथे पोस्ट होत राहतात आणि you can go through multiple listings. Okay, आणि तुम्ही त्यामध्ये ज्यात तुम्हाला इंटरेस्ट आहे किंवा जे करण्यासाठी तुम्हाला मजा येत येऊ शकते, तुम्हाला वाटतं की हे इंटरेस्टिंग आहे काहीतरी, फायनल ऑन that. Okay, असे तुम्ही काही प्रोजेक्ट सिलेक्ट करा. प्रोजेक्ट सिलेक्ट केल्यानंतर ते तुम्ही डिरेक्टली करायला घ्या. Do not वरी की तुम्हाला ती लँग्वेज येत नाही आहे का तुम्हाला त्या टेक्नॉलॉजीबद्दल काही माहीत नाही आहे किंवा ते कसं करतात त्याची आयडिया नाही आहे. आता असं काहीही राहिलेलं नाही आहे. ओके, पूर्वी गुगल होतं, स्टॅक ओव्हरफ्लो होतं, पण now you have super power and that is A I. Okay, बसवा ए आयला तुमच्या शेजारी and just start doing it directly. Okay, A I will tell you की इन्स्टॉल दिस, ही कमांड आहे, हे फायर कर. आणि जसं तुम्ही करत जाल ती गोष्ट तसं तुमच्याकडे क्वेरीज येतील आणि त्या क्वेरी तुम्ही ए आयला विचारल्यानंतर बऱ्यापैकी ते सॉर्ट आउट होऊन जातील आणि तुम्ही एक ॲक्च्युअल प्रोजेक्ट किंवा ॲक्च्युअल प्रोडक्ट तुम्ही डेव्हलप कराल. ओके, आणि हे केल्यानंतर असा काही तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स येईल की तुम्हाला कळेल की मार्केटमध्ये क्लायंट जे असतात ते रिक्वायरमेंट कशा पोस्ट करतात, रिक्वायरमेंट पोस्ट केल्यानंतर त्याचं ॲनालिसिस कसं करावं, ते कंप्लीट डिलिव्हरी करण्यासाठी सेटअप कसा करावा, टेस्टिंग कसं करावं, डिप्लॉयमेंट कसं करावं, ह्याबद्दल तुम्हाला पूर्णपणे क्लिअरिटी येऊन जाईल आणि ही क्लिअरिटी तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये प्रोजेक्ट केल्याशिवाय येणार नाही. ओके, राईट. आणि थर्ड स्टेपमध्ये असे जे प्रोजेक्ट पोस्ट होतात या वेबसाईटवर, दर मिनिटाला तीन ते चार प्रोजेक्ट इथे पोस्ट होतात, आठवड्याला लाखो प्रोजेक्ट असतात. टार्गेट ठेवा की तुम्ही फक्त आठवड्याला एक ते दोन जरी यामधले तुम्ही ॲक्वायर करू शकला किंवा शॉर्टलिस्ट होऊ शकला या प्रोजेक्ट्समध्ये, तर those will give give you earnings of more than one to one point five lakh a month. Okay, जे सध्या पाच वर्ष आय टीमध्ये काम केलेल्या एक्सपिरियन्स पर्सनपेक्षा जास्त सॅलरी आहे. आणि हे स्किल्स तुम्ही रिपीट केल्यानंतर for couple of let's say weeks or couple of months तुम्हाला एक अशी वेळ की तुम्हाला जॉब शोधायची गरजच पडणार नाही. ओके.